हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत अशीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा हा जो व्लॉग आहे ना तर तो शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग सुरुवात करूयात. तर आता बघा हा शनिवारचा दिवस होता आणि सुट्टीचा दिवस म्हटलं की कसं सगळी गडबडच असते. म्हणजे इतर दिवशी कसं आपण पटकन आवरून वगैरे देतो मुलांचं, मग स्कूलला गेल्यानंतर ना आपण आपली कामे करून निवांत असतो. पण शनिवारचं कसं असतं, सगळ्यांनाच म्हणजे रिलॅक्समध्ये कामं चालू असतात, मुलांनासुद्धा सुट्टी असते. आणि इतर दिवशी आपण जो स्वयंपाक करतो तर त्यापेक्षा रविवार किंवा शनिवार अशा दिवशी कसं असतं ना, थोडंसं वेगळं आपलं टाईमटेबल असतं. तर मग मी काय केलं आज, चपात्या वगैरे आज काही केलेल्या नव्हत्या, कारण की म्हटलं आज सुट्टीचा दिवस आहे तर मग थोडासा वेगळा नाश्ता करूयात. म्हणून मग मी काय केलं आज सगळ्यांसाठी पोहे केले आणि पोहे सगळ्यांनाच आवडतात, तर त्याच्यामुळे मग चहा आणि पोहे असंच मी आज ठरवलेलं होतं. तर मग आधी पोहे वगैरे करून घेतले आणि त्यानंतर मग इथे चहा ठेवून घेतला सगळ्यांसाठी. तर पोहे जे आहेत ना बघा ते असे व्यवस्थित छान आणि अगदी लुसलुशीत असे झालेले होते, अजिबात असे चिकट वगैरे नव्हते. आणि चिकट पोहे जर झाले ना बघा तर अजिबात खायला छान नाही वाटत. तर असे सुटसुटीतच पोहे खायला जे आहेत ना ते खूप छान लागतात. आणि मी मिरच्या जास्त टाकते कारण की मला तिखट पोहे फार आवडतात. तर मग इथे पोहे जे आहेत ना तर ते रेडी झालेले होते. तर मग इथे बाकीच्यांसाठी मी कोरा चहा काढून घेतला आणि त्यानंतर मग माझ्यासाठी दुधाचा चहा ठेवला, कारण की सगळ्यांना कोरा चहा आवडतो पण मला अजिबात कोरा चहा जो आहे ना तो आवडत नाही. म्हणून मग मी काय करते, माझ्यासाठी थोडासा चहा जो आहे ना तो दुधाचा ठेवून घेते. आणि मग इथे पोहे आपले व्हायला आलेले होते, तर मग कोथिंबीर जी आहे ना तर मग तीसुद्धा मी त्यामध्ये ॲड करून घेतली. आणि माझा जो चहा आहे तर तो सुद्धा तयार झालेला होता. तर मग इथे मी काय केलं, प्लेटमध्ये सगळ्यांसाठी पोहे काढले, त्यानंतर लिंबू वगैरे चिरून घेतलं. आणि प्रत्येकाच्या आवडीनुसार नाश्ता असतो, म्हणजे आम्हाला सगळ्यांना पोहे आणि मग जीविकाला थोडासा वेगळा नाश्ता असतो कारण की तिला पोहे आवडत नाही. आणि सुट्टीचा जो दिवस आहे ना तर तो पूर्ण असं कामातच जातो, म्हणजे दिवसभर हात जे आहेत ना ते चालू असतात, काही ना काहीतरी चालूच असतं. आणि पूर्ण दिवसामध्ये जे रुटीन असतं ना तर ते असं बिझीच असतं, म्हणजे सकाळचा वेगळा नाश्ता, त्यानंतर मग घरातली कामे, त्यानंतर मग दुपारच्या जेवणाचा स्वयंपाक. तर आज मी काही सकाळचं चपात्या वगैरे केलेल्या नव्हत्या, डायरेक्ट मी दुपारी स्वयंपाक करणार होते. तर मग त्यामुळे मी काय केलं आज गॅस जो आहे ना तो सुद्धा पूर्ण क्लीन वगैरे करून नव्हता घेतलेला, फक्त मी पुसून वगैरे घेतलं, जेणेकरून जे काही पोहे वगैरे सांडलेले होते खाली गॅसवरती तर मग ते सुद्धा मी व्यवस्थित पुसून वगैरे घेतलं.
आणि म्हटलं गॅस जो आहे तो शेवटी सगळा क्लीन करावा, कारण की पुन्हा एकदा मला स्वयंपाक जो आहे ना तो तो करायचा होता. तर मग आता इथे सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला. मग जी काही भांडी वगैरे पडलेली होती तर मग ती सगळी मी आधी घासून घेतली, कारण की नंतर ना मग जर भांडी घासायची म्हटलं तर मग बेसिन जे आहे ना ते पूर्ण भरून गेलेलं होतं. म्हणून मग म्हटलं आधी नाश्त्याची जी काही भांडी वगैरे आहे ती क्लीन करावी, म्हणजे दुपारी जास्त भांड्यांचा लोड जो आहे ना तो होत नाही. मग आधी भांडी वगैरे घासून घेतली, त्यानंतर ओटा व्यवस्थित असा पुसून घेतला, कारण की मी लगेच काही दुपारचा स्वयंपाक करणार नव्हते. दुपारचा स्वयंपाक मी गरम गरमच करते आणि गरम गरम दुपारचा स्वयंपाकसुद्धा खायला खूप छान लागतो. तर त्याच्यामुळे मग मी काय केलं, निवांत जे आहे ना ते स्वयंपाकाला लागणार होते. आणि इथे गणपतीचं डेकोरेशन राहिलेलं होतं बघा काढायचं, आणि रोज सगळेजण म्हणत होते की आपण काढूयात काढूयात, पण कोणीच काढायला तयार नव्हतं. शेवटी मी एकटीनेच ते डेकोरेशन जे आहे ना ते काढून घेतलं. आणि हा जो सेट आहे ना डेकोरेशनचा तर तो रेडीमेड आहे, म्हणजे डायरेक्ट फक्त ठेवायचा, जास्त फार काही त्याला असं फुलं वगैरे लावायची गरज नव्हती. अगदी पूर्ण जे आहे ना ते सजवूनच आलेलं होतं. आणि हे गेल्या वर्षीचं होतं जे की मी व्यवस्थित बांधून वगैरे ठेवलेलं होतं आम्ही, तर त्याच्यामुळे ते व्यवस्थित राहिलं. तर मग त्याच पद्धतीने आता मी याही वर्षी जे काही फुलं वगैरे असतील किंवा जे काही असेल माळा वगैरे असतील ते सगळे मी या पिशवीमध्ये भरून ठेवते. आणि ही जी पिशवी आहे ना तर ती मी स्टोअर रूममध्ये ठेवून देते, जेणेकरून मग नेक्स्ट इयरला जेव्हा आपल्याला त्याची गरज पडेल तर त्यावेळेस मग आपण ते काढू शकतो. आणि डेकोरेशन मागच्या वर्षीचं होतं पण खूप छान राहिलेलं होतं, कारण की आम्ही ते व्यवस्थित ठेवून दिलेलं होतं. आणि या जे डेकोरेशन आहे ना मोठं तर यालासुद्धा मी साडीच्या ह्याच्या जे आहे ना ते व्यवस्थित बांधून ठेवते. आणि गेल्या वर्षी आईने सुद्धा व्यवस्थित असं बांधून ठेवल्यामुळे ते व्यवस्थित असं राहिलेलं होतं, अजिबात खराब झालेलं नव्हतं, त्याच्यावर धूळसुद्धा बसलेली नव्हती. तर आता मला ही साडी बांधून घ्यायची होती पण मला एकटीला ते जमेना, म्हणून मग मी आईंची वाट पाहत होते. म्हणून मग म्हटलं की घरं वगैरे झाडून घ्यायचे आहे तर तोपर्यंत ते वरतीच ठेवावं. आणि फायनली सगळं डेकोरेशन जे आहे ते मी काढून घेतलं. आणि त्यानंतर ना बघा इथे मग थोड्या वेळानंतर जीविकाचे पप्पा कोंबड्या घेऊन आलेले होते, तर मग त्यांच्यासाठी आम्ही इथे असा खुराडा वगैरे करून ठेवलेला होता. बरेच दिवस झालेलं होतं की आणायच्या थोड्याफार आणून बघायच्या की म्हणजे आपल्याला हँडल होतंय का नाही, आणि जर झालंच आपल्याला जमलंच चांगल्या पद्धतीने ते काम तर मग अजून आणायचे. तर त्याच्यासाठी आम्ही इथे थोड्याशाच आता आणलेल्या होत्या आणि तर ते व्यवस्थित त्यांना आतमध्ये सोडलं. त्यानंतर त्यांना बाजरी खायला टाकली, पालक, कांद्याची पात, त्यानंतर पाणी त्यांना पिण्यासाठी ठेवलं. तर अशा पद्धतीने बघा आम्ही त्यांचा जो खुराडा आहे ना तो तयार करून ठेवलेला होता. आणि त्यासुद्धा व्यवस्थित खात वगैरे होत्या, म्हणजे त्यां त्यांनासुद्धा रमून गेलेलं होतं. अजिबात ते असं त्यांनी त्रास वगैरे काही दिलेला नाही. गाडीमध्ये आणलं होतं आम्ही आणताना त्यांना, पण व्यवस्थित सगळं झालं.
तर त्यांच्यासाठी आम्ही बघा अशी सोय करून ठेवलेली होती. आणि जीविकाला तर खूप खूप आवडतं तिला असं. तर मग आम्ही तिच्यासाठीच आणलेल्या होत्या आणि तिचा खूप हट्ट होता, बरेच दिवस झाला तिचं चाललेलं होतं. तर मग तिच्या आजोबांनी मग काय केलं होतं इथे कोंबड्यांसाठी, त्यानंतर थोडीशी बकरीसुद्धा आम्ही घेणार होतो, तर त्याच्यासाठी हे शेड जे आहे ना ते करून घेतलेलं होतं. त्यानंतर गेटसुद्धा आम्ही करून घेतलेलं होतं आणि सगळीकडून आम्ही असं ग्रीन कलरचा जो कागद असतो ना तो लावून घेतलेला होता. फक्त आम्हाला वरती पत्रा टाकून घ्यायचा आहे जो की राहिलेला आहे आणि काम अजून चालूच होतं. पण बघूयात जसा वेळ मिळेल तशी कामे जी आहेत ना ती आम्ही उरकून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि थोडे थोडंसंच आम्ही आता कोंबड्या वगैरे आणलेल्या आहेत, फारशा अशा जास्त काही आणलेल्या नाही आहेत, कारण की कसं आपलं जजमेंटसुद्धा बसलं पाहिजे किंवा आपल्याकडून तेवढी कामंसुद्धा झाली पाहिजे. तर त्या हिशोबाने आम्ही आधी थोडे थोडे आणणार आहोत आणि जर आम्हाला व्यवस्थित ते जमलं तर मग त्यानंतर आम्ही त्यांची जी संख्या आहे ना तर तीसुद्धा वाढवणार आहोत. तर मग बाहेरून ते कामे आम्ही उरकून आलो, त्यानंतर मग मी घरात आले. तर आता दुपारच्या स्वयंपाकाची तयारी होती. तर मग इथे मी आधी वरण भाताचा जो कुकर असतो ना तो तो लावून घेतला. त्यानंतर मग जीविकासाठी मेथीची भाजी करायची होती. तिचं खूप चाललेलं होतं की मला मेथीची भाजी जी आहे ना ते ती खायची आहे. तर मग माझ्या मम्मीने ती पाठवून दिलेली होती सकाळी पप्पांकडे. तर मग ती मी आधी निसून वगैरे घेतली. त्यानंतर मग भिजत घातली थोड्या वेळ, कारण की थोडीशी माती होती त्याला, म्हणून मग मी काय केलं भाजी व्यवस्थित अशी निवडून वगैरे घेतली आणि मग पाण्यामध्ये मीठ टाकून थोड्या वेळ ती भिजत ठेवली, जेणेकरून मग तिचं जे माती आहे ना ती व्यवस्थित अशी निघून जाईल आणि जे काही आपण फवारणी करतो औषधांची तर मग ते मिठाच्या पाण्यामुळे निघून जाते. तर त्यामुळे मग मी भाजी थोड्या वेळ अशी भिजतच ठेवलेली होती. आणि मग इथे मा बघा माझी भाजी जी आहे ना तर ती रेडी झालेली होती. तर मग आता मी काय करणार होते, लगेच भाकरी करायला घेणार होते, कारण की आता एकचा टायमिंग झालेला होता आणि जेवायचा टायमिंग आमचा दीडचा आहे, म्हणून मग म्हटलं की गरमागरम भाकरी वगैरे करून घेऊयात. तर मग इथे मी आधी काय केलं, तिची जी भाजी आहे ना तर ती मी काढून घेतली साईडला आणि मग भाकरी वगैरे करून घेतल्या आणि लगेचच दुसरीकडे वांगी जी आहेत ना तर तीसुद्धा मी भाजून घेतली. तर वांग्याचं मी भरीत कसं करते तर याचा शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही जर पाहिला नसेल तर नक्कीच जाऊन एकदा चेक करा. मग आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे करून घेतलं आणि मग मी काय केलं, जेवढी काही भांडी वगैरे होती ना तर ती मी लगेच क्लीन करायला घेतली, कारण की दुपारचं जेवण झाल्यानंतर लगेच मी सगळं क्लिनिंग करून ठेवते. अजिबात मी सिंकमध्ये काही पसारा वगैरे ठेवत नाही किंवा भांडी वगैरे ठेवत नाही, कारण की कसं कोणी जरी आपल्या घरी आलं आणि आपलं किचन असं मेसी वगैरे दिसलं किंवा बेसिंगमध्ये भांडी वगैरे असली तर ते खूप विचित्र दिसतं, चांगलं नाही वाटत ते. तर त्याच्यामुळे मी कितीही लेट झालं तरीसुद्धा भांडी वगैरे क्लीन करते आणि त्यानंतरच मग बसते मी आराम करण्यासाठी, कारण की आज खूप दगदग झालेली होती आणि सकाळपासून नॉनस्टॉप काम चालू होतं. तर त्याच्यामुळे थोडंसं म्हटलं आपण सुद्धा आराम करावा आणि आज सुट्टी होती जीविकाला, तर त्याच्यामुळे एवढं काही टेन्शन नव्हतं तिच्या अभ्यासाचं. तर मग म्हटलं निवांत होईल. मग आधी भांडी वगैरे क्लीन करून घेतली आणि त्यानंतर मग लगेचच मी ओटासुद्धा क्लीन करून सगळं किचन जे आहे ना ते व्यवस्थित आवरून ठेवणार होते. आणि असं गेलं बघा माझं दुपारपर्यंतचं रुटीन. आणि सुट्टीचा दिवस असला की अशीच माझी घाई गडबड असते. शनिवार रविवार मला बिलकुलसुद्धा टाईम मिळत नाही. दिवसभर माझी अशी ही कामाची तयारी चालूच असते, काही ना काहीतरी असतं. आणि सुट्टीचा दिवस म्हटलं की प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार होतं. सगळ्यांचं उठणं उशिरा असतं, त्यानंतर नाश्ता उशिरा, जेवण उशिरा, सगळं उशिराच उशिरा चालू असतं. तर चला असो, तर मग आधी मी ओटा वगैरे सगळा क्लीन केला आणि बेसिंग वगैरे सगळं धुवून वगैरे घेतलं, स्वच्छ केलं. आणि त्यानंतर मग जो गॅस आहे ना तर तो सुद्धा मी आता व्यवस्थित घासून वगैरे घेतला, जेणेकरून मग दिवसभर त्याच्यावरती खूप काम झालेलं होतं. तर चला तर मग आजचा व्हिडिओ जो आहे तर तो मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.